नमस्कार मित्रांनो, मी वैभव देशपांडे, तुम्हा सर्वांचे स्वागत आहे आपल्या Deshpande academy या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, तुमच्यासाठी मी एक खुशखबर घेऊन आलेलो आहे आणि ती म्हणजे काल रात्री तलाठी स्कोअर लिस्ट प्रसिद्ध झालेल्या आहेत. व्हिडिओ सुरू करण्या अगोदर माझी एक छोटीशी जाहिरात. विद्यार्थी मित्रांनो, जर तुम्हाला T C S I B P S पॅटर्ननुसार जी केचा एक्झॅक्ट स्टडी करायचा असेल तर आम्ही अतिशय मेहनतीने मागील सर्व टी सी एस पेपरचे ॲनालिसिस करून या जी के ई नोट्स बनवलेल्या आहेत. तर विद्यार्थी मित्रांनो, बघून घ्या G K E notes T C S I B P S पॅटर्ननुसार. त्याचे टोटल पेजेस आहे विद्यार्थी मित्रांनो साडेतीनशे पेजेस आणि त्या त्याची फीस आहे दोनशे अकरा रुपये. परंतु विद्यार्थी मित्रांनो, गणेश चतुर्थी असल्यामुळे आपण तीस टक्का ऑफ ठेवत आहोत. ही ऑफर आपण तुम्हाला देत आहोत. तीस टक्का ऑफ म्हणजेच तुम्हाला या नोट्स आता एकशे एकोणपन्नास रुपयाला मिळतील. या ई नोट्सचा आपल्याला डेमो हवा असेल तर आपण या नंबरवर संपर्क साधू शकता, अठ्ठ्याहत्तर बावीस एक्क्याऐंशी एकोणसाठ सदोतीस या नंबरवर व्हॉट्सअपवर हाय करा आणि डेमो लिहा, आपल्याला लगेच डेमो मिळून जाईल. नाहीतर दुसरी एक अशी पद्धत की आपला एक टेलिग्राम ग्रुप आहे विद्यार्थी मित्रांनो, तेथे आपण दीडशेपेक्षा अधिक पुरावे आपण आपल्या नोट्सचे दिलेले आहे. म्हणजे टी सी एस एक्झाममधील जो प्रश्न आला आहे आणि त्याचे उत्तर आपल्या नोट्समध्ये कुठे आहे याचे पुरावे आपण टेलिग्राम ग्रुपवर दिलेले आहेत. तर विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे आपल्या ई नोट्स आहेत, अतिशय मेहनतीने आपण बनवलेले आहेत. आपल्याला याचा उपयोग येणाऱ्या सर्व सरळ सेवा भरतीसाठी होऊ शकतो. नगर परिषद भरती, झेडपी भरती इत्यादीसाठी आपणास उपयोगी पडतील. चला तर सुरुवात करूयात आजच्या व्हिडिओ. आणि सर्व जिल्ह्याच्या स्कोर लिस्ट आपल्या ग्रुपवर उपलब्ध आहेत. आपल्या ग्रुपवर जाऊन तुम्ही त्या डाउनलोड करू शकता आपल्या आपल्या जिल्ह्याच्या. विद्यार्थी मित्रांनो, जर तुम्हाला आपल्या ग्रुपला जॉईन व्हायचे असेल तर खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे, तेथे तुम्ही क्लिक करून आपल्या ग्रुपला जॉईन होऊ शकता. सर्व जिल्ह्याच्या स्कोर लिस्ट आपण आपल्या ग्रुपवर प्रसिद्ध केलेल्या आहेत, टाकलेल्या आहेत. ज्या ज्या विद्यार्थ्यांनी स्कोर लिस्ट बघितली त्यांचा स्कोर किती आला आहे ते तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मला सांगू शकता, त्यानुसार आपल्याला कट ऑफ लावता येईल. याच ग्रुपवर आपण विविध अपडेट टाकत असतो. मागील प्रश्नपत्रिका टाकलेल्या आहेत विविध, त्यानंतर सर्व व्हिडिओ अपडेट आणि विविध गव्हर्नमेंट जॉब अपडेट आपण या ग्रुपवर टाकत असतो. पुन्हा भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये विविध अपडेटसह. धन्यवाद.